गणेश नाईक विद्या मंदिर येथे वृंदा बोध्दूल यांनी सादर केले योगा प्राणायाम सूर्यनमस्कार. लहान मुला मुलींना लहानपणापासूनच तंदुरुस्त राहावे, त्यांना व्यायामाची आवड निर्माण व्हावे या उद्देशाने विजापूर रोड सैफुल येथील गणेश नाईक विद्या मंदिर येथे स्ट्रीमलाईन अकॅडमीचे आणि सेवा सदन कन्या प्रशालेत नववीत शिकत असलेली वृंदा बोध्दूल यांनी सूर्यनमस्कार, त्रिकोणासन, वृक्षासन, चक्रासन, तांडासन, प्राणायाम असे योगा प्रशालेतील विद्यार्थी व विद्यार्थिनींना शिकवले. या प्रसंगी प्रशालेचे मुख्याध्यापिका सुरेखा बिराजदार यांनी वृंदा बोध्दूल यांचे स्वागत केले. या कार्यक्रमाचे प्रस्तावना मदन फोलके यांनी केले. सूत्रसंचालन स्मिता पाटील यांनी केले. यावेळी मुख्याध्यापिका सुरेखा बिराजदार, शिवबा संस्थेचे संस्थापक निरंजन बोद्दुल, मदन पोलके व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी व विद्यार्थिनींची उपस्थिती होते.
5, 6, 1, 2, 3,
डावा पाय, डावा पाय.
4, 5, 6, 7, 8,
उजवा पाय पुढं, उजवा.
9, 10.
स्वागतम, स्वागतम, सुस्वागतम. पुन्हा एकदा आलेल्या मान्यवरांचं मी शाळेच्या वतीने स्वागत करतोय. आज आपण आनंददायी शनिवार जो आहे त्याच्या अंतर्गत योगाचं आणि ॲरोबिक्सचं जे मार्गदर्शन शिबिर आयोजित केले, त्या शिबिरामध्ये मार्गदर्शन करण्यासाठी माझे जवळचे मित्र निरंजन बोद्दुल, जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, शिवबा संघटनेच्या माध्यमातून त्यांनी समाज उपयोगी, समाजाला गरज असलेल्या अनेक उपक्रम त्यांनी आतापर्यंत राबवलेले आहेत, ज्याच्यामध्ये आदर्श शिक्षक पुरस्कार असू द्या, सामुदायिक विवाह असू द्या किंवा सर्वसामान्य लोकांना जिथे जिथे अडचणी येतात तिथे तिथे माझा हा मित्र धावून जातो, असं ज्याला सामाजिक भान आहे असे माझे मित्र निरंजन बोद्दुल इथे उपस्थित आहेत. आणि त्यांची कन्या ही वृंदा जी आहे ती अतिशय ऍक्टिव्ह आणि अतिशय हुशार अशी त्यांच्या शाळेतील विद्यार्थिनी आहे. ती सेवा सदन गर्ल्स हायस्कूल जे आहे त्या ठिकाणी इयत्ता 9वीमध्ये शिकते आणि गेली 2 वर्ष झालं ती योगा आणि ॲरोबिक्सचं तिने प्रशिक्षण घेतलं आणि त्याच्यामध्ये निरनिराळ्या ठिकाणी ज्या स्पर्धा झाल्या त्या स्पर्धेमध्ये सहभागी होऊन तालुका स्तर, जिल्हा स्तर असं पार करून ती राज्यस्तरापर्यंत पोहोचून तिने राज्यस्तरावर गोल्ड मेडल मिळवलेलं आहे. अशी गुणी मुलगी आम्हाला आमच्या लेकीसारखी आहे. तिचं खूप खूप कौतुक आणि तिच्या पुढील कार्यास आमच्या शाळेकडून मी तिला शुभेच्छा देतो. असे दोन मान्यवर इथं आलेले, शाळेच्या मुख्याध्यापिका बिराजदार मॅडम या देखील इथं उपस्थित आहेत. आमचे मित्र निरंजन बोध्दूल सर यांनी आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं असं मी आमच्या अध्यक्षांना विनंती करतो.
नमस्कार. आपण सर्व कितवीत आहात? सातवी, तर पाचवी ते सातवी. ती माझी मुलगी नववीला गेली आहे, म्हणजे ते सातवी पासून त्यांनी व्यायामाला सुरुवात केलेली आहे. तुम्हाला सांगायचं तात्पर्य म्हणजे तुम्हाला सांगतो, सध्याच्या परिस्थितीला आपलं शरीर चांगलं असल्याशिवाय गत्यंतर नाही आहे. हेल्थ is wealth म्हणते. आपण शरीरासाठी दररोज एक तास, सकाळचे एक तास वेळ दिला ना, आपण बाकीचे 23 तास आपल्याला खूप चांगलं फ्रेशनेस मनामध्ये जात असतो. म्हणून आपण घरातल्या घरात सुद्धा पण अर्धा तासामध्ये योगा करू शकतो, प्राणायाम करू शकतो किंवा सूर्यनमस्कार करू शकतो. आपल्याला माहित नसेल तर टीव्हीवर पण दाखवले जातील आणि इथं पण वृंदा सादर करते की प्राणायाम कसं करायचं. खूप इझी आहे. आपण ज्या प्रकारे आपण गाडी म्हणा किंवा सायकल म्हणा, आपण त्यात पेट्रोल कसं घालतो, त्याला सर्व्हिसिंग करतो, त्याला रिपेअरिंग करतो, तसं आपलं शरीर असतो. आपल्या शरीराला व्यायामशिवाय पर्याय नाही आहे. आपलं शरीर जो सध्याच्या परिस्थितीला, आजच्या युगाला व्यायाम, ज्याचं शरीर चांगलं आहे तोच शेवटपर्यंत टिकतो. नाहीतर प्रत्येक वेळी आजार आणि डॉक्टर, गोळ्या घेणं एकच असतो. तुम्हाला गोळ्या घेणं किंवा डॉक्टरकडे जाऊन इंजेक्शन न घ्यायचं नसेल तर योगा प्राणायाम हा अत्यंत महत्वाचा आहे. म्हणून सगळ्यांना विनंती आहे की सकाळचे एक तास दररोजचं स्वतः शरीरासाठी वेळ द्यावा. योगा जे आता वृंदाजी दाखवती त्याप्रमाणे तुम्ही दररोज सकाळी एक तास आपल्या आपल्या घरातल्या घरात केलं तर पण चालतो. करणार ना?
डेड बॉडी फ्रीझर आमच्या येथे शीत शवपेटी भाड्याने मिळेल. पत्ता गेंट्याल टॉकीज समोर, सोलापूर महानगरपालिका गाळा, अशोक चौक, सोलापूर. Mobile number 9372576870, 9370904242.